देशातल्या लोकसभा निवडणुकांचं मतदान 1 जूनला संपलं. मतदान संपल्यावर लगेचच चर्चा सुरू झाली ती एक्झिट पोलची. मतदान झाल्यानंतर काही वेळातच एक्झिट पोल आले आणि कोण किती जागा जिंकणार याबाबतच्या अंदाजांना आता एक्झिट पोलचं पाठबळ मिळालं. देशातल्या एक्झिट पोलचा एकंदरीत कल पाहिला तर देशात एनडीए आघाडीचं सरकार येईल असा अंदाज एक्झिट पोलमधून वर्तवण्यात येत आहे. पण महाराष्ट्रात काय? वेगवेगळ्या एक्झिट पोलमधून महाराष्ट्राबद्दल काय अंदाज सांगितले जात आहे आणि यावरून महाराष्ट्राचा एकंदरीतच एक्झिट पोल काय असेल पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहता DC MARATHI. सुरुवातीला पाहूया TV9 pole स्टॅटच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात महायुतीला 22 जागा, महाविकास आघाडीला 25 जागा तर इतरांना एक जागा मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आता हे पक्षवाईज बघायचं झालं तर यामध्ये महाराष्ट्रात सर्वात जास्त जागा या भाजपला मिळतील त्या 18 जागा, त्या पाठोपाठ शिवसेना ठाकरे गट यांना 14 जागा, काँग्रेसला 5 जागा तर शिवसेना शिंदे गटाला 1 जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट यांना 6 जागा आणि अजित पवार राष्ट्रवादी यांना 0 जागा मिळतील असं TV9 pole स्टॅटच्या एक्झिट पोलमध्ये सांगितलं जात आहे. TV9 pole स्टॅटच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महाविकास आघाडी पुढे असेल, पण सगळ्यात जास्त जागा या भाजपच्याच निवडून येतील, त्या खालोखाल ठाकरे गटाच्या जागा येतील. विशेष म्हणजे महाराष्ट्रात अजित पवार गटाला एकही जागा मिळणार नाही असा या एक्झिट पोलचा अंदाज आहे. यानंतर एबीपी आणि सी वोटरच्या एक्झिट पोलमध्ये काय सांगितलं जात आहे ते बघूया. तर एबीपी आणि सी वोटरच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात 22 ते 26 जागा या महायुतीला मिळतील आणि 23 ते 24 जागा या महाविकास आघाडीला मिळतील. इतरांसाठी एक जागा या सर्वेमध्ये दाखवण्यात आली आहे. पक्षवाईज पाहायचं झालं तर या ठिकाणी भाजपा महाराष्ट्रामध्ये 17 जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरेल. त्या पाठोपाठ शिवसेना ठाकरे गट 9 जागा मिळवेल तर काँग्रेस 8 जागा, शिवसेना शिंदे गट 6 जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट 6 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार फक्त एक जागा जिंकेल असा एबीपी आणि सी वोटरच्या एक्झिट पोलमधून सांगितलं जात आहे. थोडक्यात एबीपी आणि सी वोटरच्या एक्झिट पोलनुसार महायुती पुढे असेल पण थोड्याच जागांवर, त्यामुळे गणित 50-50 मध्ये सुटेल असंच म्हणता येतंय. यानंतर न्यूज 18च्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 25 ते 32 जागा मिळतील तर महाविकास आघाडीला 15 ते 18 जागा मिळतील तर इतरांना 0 जागा मिळेल. पक्षावाईज हे गणित पाहायचं झालं तर भाजपला 23 जागा जिंकेल, ठाकरे गट 7 जागा तर काँग्रेस 5, शिवसेना शिंदे गट 7 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 4 जागा, राष्ट्रवादी अजित पवार गटाला 2 जागा मिळतील असं न्यूज 18च्या एक्झिट पोलनुसार सांगितलं जातंय. थोडक्यात न्यूज 18च्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुती पुढे असेल. भाजप मागच्या इलेक्शन सारखं यश मिळून राज्यातला सर्वात मोठा पक्ष असेल. शिंदे गट, ठाकरे गट यासारख्याच जागा जिंकतील असा अंदाज या एक्झिट पोलमध्ये आहे. टुडे चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 33 जागा, महाविकास आघाडीला 15 जागा मिळतील, पण या जागांमध्ये +/- 5चा फरक असू शकतो, पण इतरांना 0 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. म्हणजे टुडे चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुती आघाडीवर असेल, तेही जवळपास निम्म्यापेक्षा जास्त जागाच्या फरकाने. आता बघूया पुढारीच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्राबद्दल काय अंदाज सांगितलेले आहेत. तर पुढारीच्या एक्झिट पोलनुसार महायुतीला 27 ते 31 जागा जिंकेल, महाविकास आघाडी 15 ते 20 जागा जिंकेल, इतर 0 ते 1 जागा जिंकेल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पुढारीच्या एक्झिट पोलमध्ये ही महायुतीच पुढे असेल. तर 10 टेलेमाच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 24 ते 27 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 20 ते 23 जागा मिळतील व इतरांना 1 जागा मिळेल. मतांची टक्केवारी सांगायची झाली तर महायुतीला 46% मतदान मिळेल, महाविकास आघाडीला 45%, वंचितला 3% आणि अपक्ष 2% आणि इतरांना 4% मतदान मिळेल असं एक्झिट पोलमधून सांगण्यात येत आहे. थोडक्यात 10 टेलेमाच्या एक्झिट पोलनुसार महायुती काही प्रमाणात पुढे असेल, पण मागच्या निवडणुकीपेक्षा महायुतीला बॅकफुटवर जावं लागतंय. त्यामध्येही वोट शेअरचा 1% फरक असल्याने हा महाविकास आघाडीसाठी इथे चांगली ग्रोथ असल्याचं मत व्यक्त करण्यात येते. यानंतर चाणक्य संस्थेच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महायुतीला 16 ते 18 जागा, महाविकास आघाडीला 29 ते 32 जागा, इतरांना 1 ते 2 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतो. यामध्ये महायुतीला 45% वोट शेअर मिळेल, महाविकास आघाडीला 49% तर इतरांना 6% मतं मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. चाणक्यच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळेल तर महायुती मोठ्या प्रमाणावर बॅकफुटला जाईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. यानंतर लोकशाही वाहिनीच्या एक्झिट पोल पाहिला तर यामध्ये महाराष्ट्रात महायुतीला 21 जागा, महाविकास आघाडीला 26 तर इतरांना 1 जागा मिळेल. हे जर आपण कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील बघायचं ठरवलं तर यामध्ये भाजपला 13 जागा मिळतील, शिवसेना ठाकरे गटाला 12, काँग्रेसला 10, शिवसेना शिंदे गटाला 6, राष्ट्रवादी शरद पवार गटाला 4 आणि अजित पवार गटाला 2 व इतरांना 1 जागा मिळेल असा अंदाज लोकशाही वाहिनीच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. लोकशाहीच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी पुढे असेल तर भाजप 13 जागा घेऊन मोठा पक्ष असेल, त्याच खालोखाल 12 जागा घेऊन ठाकरे गट हा दुसरा मोठा पक्ष असेल असा एक्झिट पोलचा अंदाज आहे. आता बघूया दैनिक भास्करच्या रिपोर्टर्स एक्झिट पोलमध्ये काय सांगण्यात येतंय. तर दैनिक भास्करच्या एक्झिट पोल नुसार राज्यात महायुतीला 28 ते 34 जागा मिळतील तर महाविकास आघाडीला 16 ते 20 जागा मिळतील. यामध्ये भाजपला 20 ते 23 जागा, शिवसेना ठाकरे गट 10 ते 12 जागा, काँग्रेसला 1 ते 2 जागा, शिवसेना शिंदे गटाला 6 ते 7 जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट 6 ते 7 जागा, राष्ट्रवादी अजित पवार 2 ते 3 जागा आणि राष्ट्रीय समाज पक्ष 0 ते 1 जागा मिळवतील असा अंदाज दैनिक भास्कर रिपोर्टरच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. या पोलनुसार भाजप जवळपास मागच्या इलेक्शन सारखीच कामगिरी करताना दिसत आहे, तर काँग्रेसला मोठं यश मिळवता येणार नाही असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. राज्यात महायुती पुढे आहे. आता आपण या 9 पोलवरून काय अंदाज लावण्यात येतोय ते बघूया. तर या 9 पैकी 6 एक्झिट पोलमध्ये महायुती आघाडीवर आहे, पण चाणक्य संस्थेच्या एक्झिट पोल वगळला तर 8ही एक्झिट पोलमध्ये महायुतीला 20 पेक्षा जास्त जागा मिळताना दिसत आहे. तर महाविकास आघाडीला न्यूज 18, पुढारी, दैनिक भास्कर आणि इंडिया टुडेच्या चाणक्य यांनी 20 व त्यापेक्षा कमी जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. बाकी 1-2 पोलमध्ये महाविकास आघाडी 20 पेक्षा जास्त जागा जिंकेल असा अंदाजही व्यक्त करण्यात येतोय. आता हे जर आपण पक्षावाईज बघायचं ठरवलं तर भाजप सर्वाधिक 13 ते 23 जागा यामध्ये जागा मिळवेल असा अंदाज आहे. यामध्ये सर्वात कमी जागा लोकशाही वाहिनीच्या एक्झिट पोलमध्ये 13 वर्तवण्यात आल्या आहे. या एक्झिट पोल नुसार राज्यात दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पक्ष हा शिवसेना ठाकरे गट आहे. यात ठाकरे गटाला 10 ते 14 जागा मिळतील. यामध्ये सर्वाधिक 14 जागा या TV9च्या एक्झिट पोलनं दिल्या आहेत, तर सर्वात कमी 7 जागा या न्यूज 18च्या एक्झिट पोलनं दिल्या आहेत. काँग्रेसला राज्यात 2 आकडी जागा मिळतील असा अंदाज फक्त लोकशाहीच्या एक्झिट पोलमध्येच वर्तवण्यात आला आहे, तो म्हणजे 10 जागांचा. शिंदे गटाला 4 ते 6 जागा मिळतील असा अंदाज एक्झिट पोल मधून दिसतोय, तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला 4 ते 6 जागा मिळणार असल्याचा अंदाजही वर्तवण्यात येतोय. अजित पवार गटाबद्दल बोलायचं झालं तर दैनिक भास्करने सर्वाधिक 2 ते 3 जागा दिल्या आहेत, तर TV9ने 0 जागा दिल्या आहेत. 1 ते 2 जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आता या आकड्यांवरून पोल ऑफ पोल काढायचा तर भाजपला सरासरी 16 ते 23 जागा मिळतील, शिंदे गटाला 4 ते 7, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला 1 ते 2 जागा म्हणजेच महायुतीला 21 ते 32 जागा मिळू शकतात. तर ठाकरे गटाला 10 ते 14, शरद पवार गटाला 4 ते 6, काँग्रेसला 5 ते 8 जागा म्हणजेच महाविकास आघाडीला 19 ते 28 अशा जागा मिळू शकतात. अर्थात यात आकड्याची जरी तफावत असली तरी हे कमाल आणि किमाल आकडे आहेत. यावरून महायुती पुढे वाटत असली तरीही भाजपला मोठा फटका सहन करावा लागू शकतो. तर शरद पवार आणि ठाकरे गट पक्षफुटीनंतरही आपल्याकडे जागा राखून मोठा गेम करू शकतात असं सध्याच्या या एक्झिट पोलवरून म्हणता येते. एक्झिट पोल बाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आणि मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी DC Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.